महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत भगवान गौतम बुद्धांनी निर्मिलेला बुद्ध धम्म आणि त्याच बुद्ध धम्माच्या मार्गावरून वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ, या त्रयींना वंदन, अभिवादन. सोबतच सम्राट अशोक ज्यांनी बुद्ध धम्म साता समुद्रावर पोहोचवला त्यांनाही अभिवादन आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. आज वर्षावास दोन हजार चोवीसचा तेहतीसावा दिवस आहे. आज दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. आज आपण पाहत आहोत बालवग्ग मधील गाथा क्रमांक चार. त्यात म्हटलेलं आहे की यो बालो मन्नती बाल्य पंडितो वापी तेनसो बालोच पंडितमानी सवे बालोती उच्चती. अर्थात अज्ञानी स्वतःला अज्ञानी समजत असेल तर तो तितकाच ज्ञानी आहे आणि अज्ञानी असूनही स्वतःला बुद्धिमान सांगतो तो खरा अज्ञानी आहे. मानवाच्या मनाचा ठाव घेणारी ही गाथा आहे. मनुष्याला आपण ज्ञानी आहोत की अज्ञानी आहोत याचा शोध घ्यायला सांगणारी ही गाथा आहे. संसार अथांग शक्यता आणि अशक्यतांनी भरलेला आहे. आज आनंदी असणारा उद्या दुःखी असू शकतो अथवा आज दुःखी असणारा उद्या सुखी असू शकतो, आनंदी असू शकतो. सृष्टीच्या चराचराचं ज्ञान असणं आणि भूत, वर्तमान, भविष्य याची जागरूकता असणं ही ज्ञानाची खरी लक्षणं आहेत. आणि ज्ञान हे अनेक मार्गाने प्राप्त करता येते. गुरुकडून, वडीलधाऱ्या व्यक्तीकडून, वाचन करून, विचार करून, विचार ऐकून, समोरची घटना पाहून व्यक्ती काही ना काही प्राप्त करत असते. जे प्राप्त झाले आहे त्यावरून आकलन करून नंतर अनुमान काढून ते सिद्ध करता येते आणि जो सिद्ध करतो तोच ज्ञानी आहे असं समजलं जातं आणि त्यालाच मान्यता दिली जाते. ह्या प्रसंगी मला एक उदाहरण द्यावे वाटते. एक किडा आहे, तो बटाट्यात आहे. बटाटा एका पोत्यात आहे. अनेक पोते एका बॉक्समध्ये आहेत, अनेक बॉक्स एका कंटेनरमध्ये आहेत आणि हजारो कंटेनर एका जहाजात आहेत आणि जहाज भर समुद्रात आहे. आता तो बटाट्यातला जीव म्हटला की मला संपूर्ण समुद्राचं ज्ञान आहे, तर हे त्याच्या अज्ञानीपणाचं खरं लक्षण आहे असं म्हणता येईल. याच्या विरुद्ध जर तोच बटाट्यातला जीव म्हटला की मी बटाट्यात आहे एवढंच मला माहिती आहे आणि बटाट्याबाहेर काय आहे याच्या बाबतीत मी खरंच अज्ञानी आहे, तर तो खरा ज्ञानी समजावा असं एकंदरीत अर्थ आहे. म्हणून आपली ज्ञानाची खोली वाढवायची असेल तर प्रत्येक क्षणी विद्यार्थी होऊन जगता आलं पाहिजे. ज्ञानी मानवाला नम्रसुद्धा होता आलं पाहिजे. जसं फळांनी लगडलेला वृक्ष झुकलेला असतो आणि आपली फळं आनंदाने वाटत असतो, हीच ज्ञानी माणसाची खरी लक्षणं आहेत. म्हणून तथागत बुद्धांनी बालवग्ग गाथा क्रमांक चारमध्ये म्हटलेलं आहे की अज्ञानी स्वतःला अज्ञानी समजत असेल तर तो तितकाच ज्ञानी आहे आणि अज्ञानी असूनही स्वतःला बुद्धिमान समजत असेल तर तो खरा अज्ञानी आहे. आज येथेच थांबतो, पण एक आनंदाची बातमी सांगतो. आज आपल्या चॅनलला पाचशेपेक्षा जास्त म्हणजे पाचशे एक, आत्ता बोलतोय त्या क्षणी पाचशे एक सबस्क्रायबर झालेले आहेत आणि हा माझ्यासाठी खूप आनंदाचा क्षण आहे. आपणही माझ्या आनंदात सहभागी व्हावे अशी विनंती करतो. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.